तुकाराम भाऊराव उर्फ शाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यात वाटेगाव या लहान गावी झाला. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्राला एक शाहीर म्हणून परिचित असले तरी कथा आणि कादंबरी हे साहित्य प्रकारही त्यांनी ताकदीने हाताळला आहे. तांत्रिकदृष्ट्या पूर्ण निरक्षर, अशिक्षित व्यक्ती अशा अण्णाभाऊ साठे यांनी मराठी साहित्यातील लोकवाङ्मय, कथा, नाट्य, लोकनाट्य, कादंबऱ्या, चित्रपट, पोवाडे, लावण्या, वग, गवळण, प्रवासवर्णन असे सर्वच प्रकार सशक्त व समृद्ध केले आहे. तमाशा या कलेला लोकनाट्याची प्रतिष्ठा मिळवून देण्याचे श्रेय अण्णाभाऊ यांना दिले जाते. पोवाडे, लावण्या, गीत, पद अशा काव्य प्रकारांचा त्यांनी सामान्य कष्टकरी जनतेत विचारांच्या प्रचारासाठी वापर केला. अशा या साहित्य रत्नाची 1 ऑगस्ट रोजी जयंती चांदूर बाजार तालुक्यातील बेलोरा चौक येथे साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित नगराध्यक्ष नितीन कोरडे, नगरसेविका चंदा खंडारे, जितू भट्ट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सचिन हिवराळे, सदस्य पंचायत समिती चांदूर बाजार, श्रावण चव्हाण, सागर वानखडे, राजू वानखडे, अजय तायडे, मनीष खंडारे व चांदूर बाजार परिवार उपस्थित होते. यावेळी प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण करून त्याबद्दल माहिती देण्यात आली. आभार प्रदर्शन श्रावण चव्हाण व करण खंडारे यांनी केले.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती भारतात नव्हे जगात साजरी व्हावी, जगात साजरी होत आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात साजरी होत आहे. लहुजी शक्ती सेनाच्या माध्यमातून, अनेक संघटनाच्या माध्यमातून ही जयंती साजरी होते. दरवर्षी आम्ही सुद्धा साजरी करत असतो. यावर्षी सुद्धा साजरी चांदूर बाजारमध्ये आम्ही केली. त्या प्रित्यर्थ या चौकाला जे मार्केट आहे, त्या मार्केटचं एका महिन्याच्या आत काम आम्ही पूर्ण करू हे तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्या मार्केटचं नामांतरण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणून या शेजारी खुल्या जागेत 70 लक्ष रुपयाचं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह उभारायची आमची इच्छा आहे.
सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.